Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Kudal इथं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत खासदार नारायण राणे यांनी माजी खासदार विनायक राऊत यांना शुभेच्छा दिल्या. नेमकं काय बोलले राणे, पाहूयात.
माझ्या विरोधक माझे विरोधक आहेत, पुष्कळ टीका केली, पुष्कळ टीका केली आणि टीकेमध्ये अनेक डायलॉग मारले. माझी उमेदवारी जाहीर झाली तेव्हा म्हणाले बरं झालं, माजी खासदार म्हणाले बरं झालं, माझं काम हलकं झालं. आता कोण हलकं झालं त्यांचा प्रत्यय आला असेल. हे हलकं करायचं काम मी करतो आणि ते केलं, पण मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचे नाही आहे. त्यांनाही दीर्घ आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो. माझं या मतदारसंघात प्रचाराच्या वेळेला अन्य वेळेला मी फार संयमी वागलो, माझ्या स्वभावाच्या विरोधात वागलो, पण याचा मला फायदाच झाला, तोटा काय झाला नाही. सगळ्यांची अपेक्षा बरीच होती, बरेच प्रयत्न करत होते, पण त्यांच्या प्रयत्नाने यश आले नाही आणि माझा विजय मिळाला. मी आता खासदार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.